नीलम गोऱ्हेंनी नाक घासून माफी मागितली तरी आता सुट्टी नाही, लढा देणारच: सुषमा अंधारे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सडीज दिल्या की एक पद मिळायचं, असा खळबळजनक आरोप शिंदे सेनेच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलाय. दिल्लीत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये असे घडलो आम्ही या कार्यक्रमातील मुलाखतीत त्यांनी हा आरोप केला. यानंतर संजय राऊतांसह ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी नीलम गोऱ्हे यांच्या विधानाचा निषेध करत खरपूस शब्दात समाचार घेतलाय. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनीही टीकास्त्र सोडलं. आता पुन्हा एका सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर निशाणा साधलाय. मीडियाशी बोलताना सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर सडकून टीका केली. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत त्यांनी माझा पक्षात प्रवेश होऊ दिला नाही. दोन मर्सडीज दिल्या असं म्हणत असतील तर त्यांनी त्यांच्या दोन मर्सडीज कुठून आणल्या? त्याचा असा कोणता व्यवसाय आहे ज्याच्यामुळे त्यांची मालमत्ता जी आहे ती दोनशे पन्नास कोटींची झाली? त्यांची मालमत्ता आता तपासावी लागेल. नीलम गोऱ्हे यांच्यासारख्या व्यक्तीला पैशाची कदर नाही. त्यांनी अनेक पदे भूषवली म्हणजे अनेक मर्सडीजचे किंमत त्यात होती. नीलम गोऱ्हेंवर हा अब्रू नुकसानीचा दावा किती असेल, त्याची रक्कम किती असेल लवकरच सांगणार असं सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
नीलम गोऱ्हे आमचं देणं लागतात. कर्तृत्व नसताना अनेक लोकांची संधी अडवून नीलम गोऱ्हेंनी अनेक पदं उपभोगली. मला अशी वेळ त्यांनी आणू नये की मी पत्रकार परिषद घेऊन भारिप बहुजन महासंघापासून, I repeat once again, Bharip Bahujan महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांनी काय काय केलं, काय काय नाही केलं, या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील. आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत. प्राध्यापक महेंद्र कांबळे असतील, जयदेव गायकवाड असतील, उषा दराडे असतील, किंवा कितीतरी चळवळीतले लोक आहेत. अगदी आमदार पाशा पटेलांचा काल फोन आला हो. पाशा पटेलांनी म्हणा, आयला इतकं दिल्यावर कसं काय बाईंनी इतकं बेताल वक्तव्य करावं? म्हणजे कुणालाही हे वक्तव्य पटलेलं नाही, चळवळीतले अनेक लोक. त्यामुळे नीलम गोऱ्हेंनी बोलताना इथून पुढे थोडासा आपल्या वयाचा, पदाचा आब राखावा, आम्हाला नाहीतर त्याचा विसर पडेल. त्यांनी माफी जरी मागितली, नीलम गोऱ्हेंनी नाक घासून जरी माफी मागितली तरी आमचा लढा लढा असेल.
Bureau report, S B N Marathi.